काय घडलं रात्री शेळ्या आतमध्ये आम्ही शेळ्या वगैरे बांधल्या. हां, तिच्या विश्वास सीताराम पानसरे, राहणार नारायणगाव.
तुमचं नाव काय?
हां, तर आम्ही सकाळी सहा वाजता उठल्यानंतर हां बिबट्याच्या हल्ल्यात आमच्या चार शेळ्या गमावल्या आणि गमावल्यानंतर आम्ही इथे पंचनामा वगैरे करून घेतला. हां, सगळं काही केले.
घटना किती वाजता घडली?
घडला साधारण बुवा साडेतीन चारच्या दरम्यान घेतलं.
तुम्हाला कसं कळलं?
आम्हाला कळलं म्हणजे बुवा आम्ही पाच वाजता आलो ना इकडं, त्याच्यामुळे सांगतो मी चारला घडले असं नाही घडलं.
आणि पाचला आल्यावर काय पाहिलं तुम्ही?
काय पहिले सगळे मृत झालेल्या पडल्या होत्या शेळ्या. आणि पहिल्यांदा मी इकडं आलो ना त्यावेळेस शेळ्या पाहिल्या तर सगळ्या शेळ्या झोपलेल्या होत्या. मी म्हटलं सगळ्या झोपल्या कसं काय राहो, हां एक तरी उभी पाहिजे ना. तेव्हा मी चौकशी केली असता हां साधारणपणे सगळ्या त्या बिबट्यांनी त्यांच्या नरडीला चावा घेऊन किंवा पोटाला चावा घेऊन अशा परिस्थिती दिसल्या मला त्या.
इथे परिसरामध्ये बिबट्या आहे किती
आहे भरपूर आहेत.
भरपूर आहे अहो.
दिवसापासून?
हां, म्हणजे जवळजवळ साधारणपणे बघा, हां नाही नाही दोन तीन वर्षापासून बिबटे आहेत तिथं.
तीन चार वर्ष झाले असं आणि आता संख्या वाढली परत.
हां, तीन चार वर्ष झाले असं.
आता जो हल्ला केला एका बिबट्याने केलेला वाटतोय की दोन जण?
दोन जणांनी,
दोन असणार आहे,
दोन.
दोन कंप्लीट दोन, हां
कारण आमच्या एवढ्या एरियात आहे ना, एवढ्या एरिया जवळजवळ चार चार एकर आहे इथे. आणि जो खालचा परिसर आहे वाड्याचा एक, तिथं पण लोकांना दिवसा
दोन बिबट्यांना हल्ले केले.
बिबट्याच्या पायाचे ठसे वगैरे पाहिलेत का तुम्ही?
हा इथं सकाळी घेतले ना
हा ते काय पाहिलेत ना
किती बिबट्यांचे ठसे होते?
असल्यामुळं बुजून गेले ते.
किती बिबट्यांचे ठसे वाटतात?
नाही
मी आता हे भुजबळ साहेबांनी चेक केलं ना ते.
हं.
इथे काय तरस वगैरे येतो?
नाही
तरस
तरस तर नाही, तरस नाही दिसला अजूनपर्यंत, तरस
नाही तरच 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 नाही दिसला आम्हाला कोणाला.
तुमच्या कालवडीवर सुद्धा बिबट्याने हल्ला केलेला आहे, तर त्याची परिस्थिती काय आता?
हा बा कालवडीला परिस्थिती कालवड ती खात पण नाही आता. हां, पण आता ती अर्धवट मेली सा मेले मेल्यासारखंच झालेली आहे तिला. हां,
तुमची आता मागणी काय वन खात्याकडे?
वन खाते काय एवढीच आम्हाला गाव पूर्ण काय तुमच्याकडे असेल हां त्या पद्धतीने ती आम्हाला भरपाई मिळावी.
वन खातं टोलवा टोलवी करतं, हल्ला झाल्यावर चार पाच तासांनी ती लोक येणार, पंचनामा करणार, पैसे वेळेवर मिळत नाही.
हम्म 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 आमची मागणी शेतकऱ्यांना ते त्वरित पैसे दिले पाहिजे.
तर तुमची मागणी काय असणार?
त्वरित म्हणजे कसं आहे का ही घटना तुम्ही चार चार दोन दोन सहा सहा महिने लावून उपयोगाची नाही ना. हां हां आमचं
आमचं त्याच्यावरच असतं ना.
बिबट्याची संख्या दिवसेंदिवस वाढते.
हम्म
वन खातं बिबट्या पकडतं, इथला पीक पकडलेला बिबट्या आंबेगावला सोडायचा, आंबेगावला सोडलेला कुठेतरी खेडच्या खंडीत सोडायचा.
हां हां हम्म
कसं पाहता आणि काय अपेक्षा तुमची?
नाही अपेक्षा आमची अशीच का बिब बिबट्यांचा पूर्ण बंदोबस्त यांनी केला पाहिजे. हां, इकडनं सोडलं तिकडलं तिकडलं आले का इकडे येतात आणि इकडनं परत तिकडं सोडतात, असं होतं. संख्या कमी होतच नाही त्याची फार अजिबात.
आमच्या एवढ्या एरियात जवळजवळ
आणि इथं आहे ना आम्हाला भीतीचं वातावरण निर्माण झालं, राहावा की नाही राहावा.
जो चार पाच बिबटे ह्याच इथंच वावर करतात, ह्याच एरियात जवळजवळ.
इथे एका मुलीवर बिबट्याने हल्ला करायचा प्रयत्न केला, तो
हा
दिवसा भर
त्या
भर भर दुपारी
काय प्रकार आहे?
एक वाजता हे केलं.
अमोल डेरे भर दुपारी ती मुलगी बाहेर असताना हां तिच्या जवळ साधारण तीन चार फुटावर हां तो बिबट्या आला होता.
घरापाशी.
काय त्या बाळाचं नाव?
मला वाटतं आरोही अमोल डेरे.
आरोही अमोल डेरे
कधी घटना घडली?
ही साधारण किती अर्धा आठ एक आठ आठ एक दिवसापूर्वी.
मागच्या आठवड्यात.
साधारण. काय करणार आहे, बारीक मुलं आहेत आमच्याकडे छोटी छोटी. हा,
आणि सर पहिली गोष्ट म्हणजे आता शाळेतली मुलं इथं गाडी येते त्यांना न्यायला, तर ही बारकाली मुलं इथं उभी राहतात किंवा संध्याकाळच्या टायमाला पण गाडी सोडून इथं सोडून जातात. आता शेतकरी वर्ग असल्यामुळे त्यांना काही न्यायला यायला जमत नाही, पण ते सुद्धा भीतीचं वातावरण वातावरण आमच्याकडे आहे त्या हिशोबाने.
बिबट्याची नसबंदी करावी अशी मागणी जोर धरू लागलेली आहे. तुमचं काय म्हणणं?
तर आमचं तेच म्हणले ना, नसबंदीच करावं बिबट्याची. हा.
दिवसा वावर केला तर श- महिलांनी काय करायचं? शेतामध्ये एकट्या दुकट्या असतात, तर मग भीतीचंच वातावरण आहे.
बिबट्याचे हल्ले वारंवार होत आहेत, शेतकऱ्याचं नुकसान होतंय. तुम्ही पंचनामे करता, शेतकऱ्यांना पुरेपूर भरपाई मिळत नाही. आज नारायणगाव तुमच्या हद्दीमध्ये पानसरेंच्या चार शेळ्या बिबट्यांनी फस्त केल्या, कालवड ठार केलेली आहे. काय सांगाल तुम्ही, कशामुळे हे वारंवार हल्ले होत आहेत?
आता जुन्नर तर आपला बिबट प्रवण क्षेत्राचा तालुका आहे आणि त्याच्यामध्ये नारायणगावमध्ये पण जास्त बिबटचा वावर असल्यानं आज इथं आज आम्हाला फोन आल्याच्या नंतर असं समजलं की सकाळी सहा वाजता असं जरी संबंधित शेतकऱ्यांनी पाहिलं की गोठ्यामध्ये चार शेळ्या मृत झालेल्या आहेत. त्याच्यापैकी दोन गाभण होत्या, एक बोकड आणि एक छोटी पाट होती. तर अशा प्रकारे शेतकऱ्याचं बऱ्यापैकी म्हणजे खूपच मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. जी आर प्रमाणे काय असेल ते आम्ही अमाऊंट लावू व्यवस्थित आणि पंचनामा करण्यात आलेला आहे, त्याप्रमाणे आपण नुकसान
मॅडम, भरपाई खूप उशिरा मिळते,
थोडी प्रोसिजर असते सर, बाकीचा पण का वर्कलोड असतो कामाचा. आणि मग कसं होतं
साधारण यांना किती भरपाई मिळेल?
तरी सर आपण एका शेळीची आता गाभण शेळी आहे तिचे एक चोवीस ते पंचवीस हजार रुपये किंमत लावूया प्रति, तर त्याच्यामधले पंच्याहत्तर टक्के अमाऊंट त्यांना मिळून जाईल. आणि बोकड बोकड जो आहे तो अकरा महिन्यांचा आहे, तर त्याचे पण एक वीस एक अमाऊंट वीस एक हजार रुपये अमाऊंट लावू, तर त्याच्यापैकी पंच्याहत्तर टक्के अमाऊंट त्यांना मिळून जाईल.
मॅडम, इथं बाजूला एका लहान मुलीवर मागच्या काही दिवसांपूर्वी बिबट्यांनी हल्ला करायचा प्रयत्न केला, तुम्ही पिंजरा का लावत नाही?
नाही सर, इथं जवळपासच एक पाचशे मीटर अंतरावरती पिंजरा आपण लावलेला आहे. त्याच्यानंतर आपण पिंजरा परत पुन्हा शिफ्ट केला आणि आता जिथं ते बाळाला झाले अमोल डेअरीच्या तिथे डेरे यांच्या इथे, तर तिथे आज उद्या आपण आजच पिंजरा शिफ्ट करून घेऊया.
बिबट्यांची संख्या दिवसेंदिवस कमी व्हायच्याऐवजी वाढते. तुम्ही नागरिकांना काय आव्हान करा, नागरिकांनी कशा प्रकारची काळजी घ्यावी?
नाही, आता सध्या सध्याच्या परिस्थितीमध्ये तर आपण स्वतः स्वसंरक्षणासाठी ठोस पाऊल उचलणं म्हणजे आपल्या शेतकऱ्यांनी की बाबा फक्त स्व स्वतःची काळजी घेणं किंवा बंदिस्त गोठे तर आता बऱ्यापैकी सगळीकडे आहेतच. संध्याकाळी बाहेर पडताना बॅटरी यूज करणं, त्याच्यानंतर घुंगराची काठी आणि एकमेकांना एक एक दोघं तिघं जण सोबत असावेत, एकटे दुकट्यानं बाहेर फिरू नये एवढंच. आणि नागरिकांना माझं असं आव्हान असेल की प्रत्येकानं आपापली काळजी घ्यायला पाहिजे, कारण बिबट संख्या जास्त प्रमाणात होत आहे. जोपर्यंत आता वरिष्ठ काही निर्णय घेत नाहीत किंवा वरती काही होत नाहीये तोपर्यंत आपण स्वसंरक्षण करणं ही पहिली आपली जबाबदारी आहे.
जुन्नर तालुक्यामध्ये दिवसेंदिवस बिबट्यांची संख्या वाढते. वन खात्याकडनं बिबटे पकडण्याचं फार्स केला जातो, बिबटे पकडतात, ते माणिकडोह निवारा केंद्रामध्ये सोडलेत असं सांगितलं जातं, मात्र बिबट्यांची संख्या काही कमी होत नाही आणि बिबट्यांचे हल्ले सुद्धा थांबत नाही. सध्या पावसाळी वातावरण असल्यामुळे बिबट्याचे हल्ले मानवावर कमी प्रमाणात जरी होत असले तरी पाळीव प्राण्यांवर, पाळीव कुत्र्यांवर मोठ्या प्रमाणात हल्ले होत आहेत. आपण या ठिकाणी पाहतोय पानसरे यांच्या चार शेळ्या, एक कालवड, सुमारे लाखभर रुपयाचं नुकसान झालेलं आहे. वन खात्याचे कर्मचारी येणार, पंचनामे करणार, वरच्या कार्यालयाला पाठवणार, भरपाई पंच्याहत्तर टक्के मिळणार, पंचवीस टक्के त्या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं असणार. शासनाने या संदर्भामध्ये गांभीर्याने उपाययोजना करणं गरजेचं आहे. बिबट्याची नसबंदी करावी अशा प्रकारची मागणी या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी केली, परंतु ही मागणी बिबट्याची नसबंदी करणं तांत्रिकदृष्ट्या अयोग्य आहे असं शासनाचं म्हणणं आहे. जर बिबट्याला बेशुद्ध केलं आणि त्यावेळेस नसबंदी करण्याचा प्रयोग केला आणि त्यावेळेस बिबट्या जर दगावला तर याची जबाबदारी कोणाची असा प्रश्न शासनाच्या वतीनं विचारला जातोय. जुन्नर तालुक्यामध्ये सुमारे एक हजाराच्या आसपास बिबटे आहेत. जुन्नरच्या बिबट निवारा केंद्रामध्ये अवघे चाळीस पंचेचाळीस बिबटे सध्या ठेवलेले आहेत. दहा बिबटे गुजरातला पाठवलेत, अजून दहा बिबटे तिकडे पाठवण्याचा प्रयत्न होणार आहे. परंतु वन खातं या संदर्भामध्ये जे काही उपाययोजना करतंय ते शासनाचं दुर्लक्ष असल्यामुळे टाळाटाळ होते का, टोलवाटोली होते का? सर्वसामान्य शेतकरी सध्या खूप मेटाकुटीला आलेला आहे. लोकप्रतिनिधींनी या संदर्भामध्ये लक्ष घालणं गरजेचं आहे. सध्या बिबट्याच्या हल्ल्यामुळे वन कर्मचारी सुद्धा त्रासलेले आहेत. शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांकडे गेल्यानंतर शेतकऱ्यांची चिडचिड होते, वेळेवर आला नाहीत, पंचनामा केला नाहीत, बिबट्याला पकडायला पिंजरा लावला नाहीत अशा प्रकारची तक्रार होते. शेतकऱ्यांची मागणी जरी वास्तव असली तरी शेवटी वन कर्मचाऱ्यांना वरिष्ठांचा आदेश पाळावा लागतो. बिबट्याला पकडायला पिंजरा लावायला शासनाची परवानगी नसते. अधिकारी आपल्या रिस्कवर बिबट्याला पकडायला पिंजरा लावतात, बिबट्या पकडतात आणि जवळपासच सोडून देतात. त्यामुळे प्रामुख्याने केंद्र सरकारने या संदर्भामध्ये उपाययोजना करणं गरजेचं आहे. भविष्यकाळामध्ये जर ही उपाययोजना झाली नाही तर जनतेचा उद्रेक होईल आणि या उद्रेकामधून काय होईल हे वेगळं सांगण्याची गरज नाही. वन विभाग आणि शासन याबद्दल योग्य दखल घेईल अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.